कधी असं झालंय का, आपण एखादा मोठा प्लॅन ठरवतो आणि उत्साहात सगळ्यांना सांगून टाकतो, पण काही दिवसांनी तो प्लॅन अधुराच राहतो. का होतं असं? कारण स्वप्न बोलल्यावर त्याचं वजन कमी होतं. यशस्वी लोक एकच नियम पाळतात, भविष्याचं नियोजन गुप्त ठेवतात. वैभवढूस यांच्या अंतअस्तिप्रारंभ या पुस्तकातला चौथा धडा आपल्याला अगदी सोप्या शब्दात सांगतो की बोलणं सोपं आहे, पण काम करणं महत्त्वाचं आहे. आणि म्हणूनच मोठी स्वप्न जाहीर करण्यापेक्षा त्यावर शांतपणे मेहनत करणं अधिक योग्य आहे. एक तरुण होता ज्याला स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा होता. त्याने शांतपणे तयारी केली, पैशांची बचत केली, छोट्या छोट्या पावलांनी सुरुवात केली. त्याने कुणालाच काही सांगितलं नाही. 5 वर्षांनी जेव्हा त्याचा बिझनेस यशस्वी झाला तेव्हा लोकांनी विचारलं, हे कसं झालं? तो म्हणाला, मी बोललो नाही, मी काम केलं. मित्रांनो, जीवनात मोठं करायचं असेल तर लक्षात ठेवा, भविष्याचे नियोजन जाहीर करू नका. शांततेत मेहनत करा आणि यश आलं की जग तुमचं कौतुक करेल. हा धडा तुम्हाला प्रेरणादायी वाटला तर व्हिडिओला लाईक करा. अशा अजून विचारांसाठी सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा, तुम्ही तुमची ध्येय इतरांशी शेअर करता का गुप्त ठेवता? चला तर मग ऐकूया भविष्याचे नियोजन गुप्त ठेवा हा पाठ. आपण स्वप्न पाहतो, मोठं करायचं, काहीतरी वेगळं घडवायचं, समाजात छाप सोडायची, स्वतःचं स्वतंत्र जग घडवायचं. आणि मग त्या स्वप्नांची ओढ इतकी तीव्र होते की लगेच इतरांना सांगावीशी वाटते, हे बघ, मी हे करणार आहे, मी एक दिवस मोठं नाव करणार. अशा घोषणा करत आपण लोकांमध्ये आदर मिळवण्याचा मोह टाळू शकत नाही. पण खरी गोष्ट काय आहे? त्या घोषणांमधून क्षणिक कौतुक मिळतं, पण तुमच्या स्वप्नांचं बाळकडू आधीच इतरांच्या नजरेत वितळायला लागतं.
स्वप्न ही बीजांसारखी असतात. त्यांना वाढण्यासाठी शांतता, अंधार आणि संरक्षण लागते. बीज जमिनीत लपलेलं असतं, कोणी पाहत नाही, तेव्हा त्याच्या मुळांमध्ये ताकद साठते. त्याचप्रमाणे तुमच्या स्वप्नांनी देखील आधी तुमच्या आतल्या खोल थरांमध्ये बळ मिळवायला हवं. फक्त तुमच्या मेहनतीतून, तुमच्या शिस्तीतून आणि तुमच्या तळमळीतून. आधी ते मनात पोसावं लागतं, कृतीत उतरावं लागतं आणि मगच ते बाहेरच्या जगासाठी फळ बनून उगवतं. आपण स्वप्न उघड बोलायला लागलो की एक विचित्र गोष्ट घडते. आपली कृती हळूहळू कमी होऊ लागते. संशोधन देखील हेच सांगतं की आपण एखादी गोष्ट बोलून टाकतो तेव्हा आपल्या मेंदूला वाटतं आपण ती अर्धवट करून टाकली आहे. म्हणजेच आपण जेव्हा मी हे करणार असं सांगतो तेव्हा आपल्या मेंदूला काहीसा समाधान मिळतं की आपण काहीतरी प्रगती केली आहे, पण प्रत्यक्षात आपण अजून काहीच केलेलं नसतं. हेच म्हणून तर म्हणावं लागतं, घोषणा कमी करा, कृती वाढवा. स्वप्न फुलवायची जागा लोकांचं लक्ष नाही, तर तुमचं स्वतःशी असलेलं नातं आहे. जेव्हा तुम्ही खूप काम केलं असेल, अनेक रात्री जागवल्या असतील आणि अनेक अपमान गिळूनही टिकून राहिलं असेल, तेव्हा तुमचं स्वप्न एक दिवस साध्य झालेलं असतं आणि त्या दिवशी तुम्हाला कोणालाच सांगावं लागत नाही. तुमचं कामच तुमचा आवाज बनलेलं असतं. म्हणूनच हे कायम लक्षात ठेवा, स्वप्न सांगून मोठं होत नाही, ते कृतीने साकारलं की लोकच विचारतात, हे तू कसं केलंस? आणि तेव्हा तुम्ही हसत म्हणाल, मी ते फक्त स्वप्न नव्हतं, मी ते जगलो. गुप्ततेचं शास्त्र, योजनेची शक्ती ती सांगण्यापेक्षा कृतीत असते. गुप्तता ही भीतीतून निर्माण होत नाही, ती हीन भावनेचा परिणाम नाही आणि ती निष्क्रियतेचं लक्षणही अजिबात नाही. गुप्तता म्हणजे डावपेच, ती म्हणजे शहाणपणाचं सर्वोच्च रूप. जगात कित्येक अशा गोष्टी घडतात ज्या सर्वांसमोर येण्याआधी खूप वेळ अंधारात पोसल्या जातात.
जेव्हा तुम्ही मी काय करणार आहे हे सतत इतरांना सांगत राहता, तेव्हा तुम्ही तुमच्या योजनेचा जोर हळूहळू बाहेर सांडत जाता. तुमचं ध्येय हे पेटलेलं अंगारासारखं असावं, आतून तापलेलं पण बाहेरून शांत. त्याचं तेज कृतीतूनच झळकावं, घोषणातून नव्हे. गुप्तता म्हणजे झाडाच्या मुळांसारखी, नजरेआड पण सर्वात आवश्यक. कोणतंही झाड फळं देण्यापूर्वी वर्षानुवर्ष मुळं खोलवर रुजवत असतं. ते मुळं वाढवतं, मातीशी जुळतं, जमिनीच्या थरांना भेदतं आणि हे सगळं कोणालाही न कळता. कारण त्याला माहीत असतं की मुळं पक्की नसतील तर फळं सडतात. तुम्ही कितीही घोषणा केल्या, कितीही लोकांना सांगितलं, जर तुमच्या कृतीत सातत्य नसेल, नियोजनात ताकद नसेल, तर तुमची स्वप्न उधळून जातात. वास्तविक योजना ज्यावेळेस गुप्त राहतात त्यावेळेस त्यांचं एकाग्रता क्षेत्र अबाधित राहतं. जसं चंद्र इक्लिप्समध्ये सावलीत असतो पण आपल्या मार्गावरूनच जात राहतो, तसंच तुम्ही गुप्ततेमध्ये असताना तुम्ही तुमचं सगळं लक्ष करण्यावर केंद्रित करू शकता. कोणी बाहेरून टोचत नाही, शंका उपस्थित करत नाही किंवा अनावश्यक अपेक्षांचं ओझं टाकत नाही. कारण सत्य हे आहे, सतत योजनेबद्दल बोलणं म्हणजे तुमचं ऊर्जा केंद्र फोडून टाकणं. जेव्हा तुम्ही एखाद्या गोष्टीबद्दल बोलता तेव्हा तुमच्या मेंदूला कृती झाल्याचा फसवा आनंद मिळतो आणि त्यामुळे प्रत्यक्ष कृतीसाठी लागणारी तीव्रता कमी होते. बोलणं हे यशाचं नाटक वाटू लागतं, पण कृती म्हणजे मूळ सत्य. योजना ही युद्धभूमीवर चालणाऱ्या सैनिकासारखी असावी, शांत, गुप्त आणि काटेकोर. कोणताही सेनापती शत्रूला आपली रणनीती सांगून लढत नाही. तो शांतपणे आपली गोट रचतो, वेळ साधतो आणि योग्य क्षणी हल्ला करतो. तुमचं ध्येय हेही एका युद्धासारखं आहे. तुमच्या शंकांशी, समाजाच्या अपमानांशी, अपयशाच्या वारांशी लढायचं युद्ध.
त्यामुळे पुढच्या वेळी तुमचं मन एखाद्याला तुमचं स्वप्न सांगण्यासाठी अधीर होईल, तेव्हा स्वतःला थांबवा, स्वतःशीच सांगा, सांगून नाही, साकार करून दाखवायचं आहे. कारण यशाच्या मार्गात शांतता हीच खरी तयारी असते आणि कृती हीच खरी घोषणा. संकल्प गुप्त ठेवल्याचे फायदे. संकल्प गुप्त ठेवणं म्हणजे तो लपवून ठेवणं असं नव्हे, तर त्याला घडवून. संकल्प गुप्त ठेवल्याचे.